आपण सर्वजण एका शॉर्ट नोटीसवरती सर्वजण इथं उपस्थित झालात. मुख्य आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं मुख्य कारण आहे की येऊ घातलेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका आणि त्या निवडणुकीचा जो श्वास असतो, कुठल्याही निवडणुकीचा जो महत्त्वाचा जो श्वास असतो तो म्हणजे असतो मतदार याद्या. या मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचे तीन महिन्यापासून देश पातळीवरती किंवा राज्य पातळीवरती सगळे दाखले आपण सर्वजण पाहतात. आज मी जे तुमच्यासमोर ठेवणार आहे ते त्याच अनुषंगाने काही गोष्टी मी तुमच्यासमोर मांडणार आहे. त्या दृष्टीने आपल्या सर्वांना इथं आमंत्रित केलेलं आहे. या संपूर्ण खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास साडेपाच लाख हे मतदार आहेत आणि या साडेपाच लाख मतदारांपैकी चोपन्न हजार हे दुबार आणि अशा व्यक्ती आहेत की ज्या कोणी ओळखूही शकणार नाहीत. म्हणजे कुठलाही प्रांत असो, कुठल्याही जाती धर्माचा असो किंवा कुठल्याही जगातील पाठीवरती कुठेही राहणारा व्यक्ती असो की त्याचं नाव, आद्याक्षर आणि आडनाव हे कधीच असं असू शकत नाही ह्याचा ठाम विश्वास मला आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला बोलवणं केलेलं आहे. प्रत्येक उमेदवार आपला परफॉर्मन्स बेस देण्यासाठी पूर्णतः प्रयत्न करत असतो, परंतु यश अपयश हे निवडणुकीमध्ये ठरलेलं असतं. चुकीच्या पद्धतीने मतदार याद्यांमध्ये घोळ करून एखाद्या उमेदवाराला निवडणुकीपूर्वीच पराजित करणं हे लोकशाहीसाठी घातक आहे असं माझं स्पष्ट मत आहे. प्रिंट ज्या मतदार याद्या आहेत या सर्व पत्रकार बांधवांना मी देईलच, परंतु एक दाखवायला तुम्हाला सर्वांना सोपं जाईल या दृष्टीने काही गोष्टी मी तुमच्यासमोर मांडतोय. ही आत्ताची झालेली विधानसभेची तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की आत्ताचे जे काही प्रभाग ज्या काही मतदार याद्या आहेत त्या अजून तयार झालेल्या नाही आहेत, परंतु ही विधानसभेची मतदार यादी मी तुम्हाला दाखवतोय. आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष द्यावं. ही आत्ताची झालेली विधानसभा मतदारसंघाची यादी आहे. याच्यामध्ये जर तुम्ही मतदाराचं नाव वाचलं, पहिलंच नाव, तर त्याचं नाव आहे ज च ड. त्याच्यानंतरचा दुसरा मतदार आहे च ज, नंतर म ज, असे ही संपूर्ण स्क्रोल केले तर हे सगळेच मतदारांची नावं अशा पद्धतीने आहेत. आता आपल्या सर्वांना हे समजू शकतं की जगामध्ये असे कुठले आई वडील जन्माला आले नसतील की ज्यांनी आपल्या मुलाची नावं ज च ड क क म म र र ड अशा प्रकारे ठेवली असतील आणि ही याद्यांमध्ये असणारी ही नावं आहेत. आता ही नावांची संख्या किती असेल तर ठीक आहे बाबा, एक पाचशे पन्नास शंभर साडेपाच लाखामध्ये इतकी मोठी नावं ही आरामात दडून जातात, समजून येत नाहीत. परंतु साडेपाच लाख मतदार यादीमध्ये दहा टक्के म्हणजे जवळपास चोपन्न हजार ही नावं आहेत.
याच्यामध्ये काही दुबार आहेत, तेही मी तुम्हाला दाखवतो. बरं, दुबार एखाद्या व्यक्तीचं नाव किती वेळा असणं हे अपेक्षित आहे? अगदी बाबा एक अधिकाऱ्याकडनं चूक होऊ शकते, एकाचं नाव दोनदा लागू शकतं. बरं, जर ते दोनदा लागत असेल तर त्याचा युपिक I D म्हणजे जो आपण मतदार I D म्हणतो हा वेगवेगळा कसा असू शकतो? निवडणूक कर घेताना किंवा एखादा मतदार आपलं मत नोंदवताना आपला जो मतदार I D असतो त्याच्या नावावरती हा एकच निघतो, कारण त्याचा फोटो स्कॅन होत असतो, तो कार्ड स्कॅन होत असतो. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं वरती तुम्ही वाचाल की आबा तुकाराम पवार ही व्यक्ती आहे, याचा कार्ड नंबर आहे U V P seven five three five eight six seven आणि त्याच्याच खाली पुन्हा त्याच नावाचा सेम व्यक्ती आहे आबा तुकाराम पवार आणि याचं U P V eight one four eight nine four eight, म्हणजे दोन्ही युपिक I D हे वेगवेगळे आहेत. हा संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमधला हा भाग आहे. या याद्या आत्ता ज्या काही संपूर्ण निवडणूक आयोग जे सांगतंय किंवा जे कोर्टामध्ये जाऊन सांगणार आहे, गाराणं गाणार आहे की आम्हाला या याद्या सर्व शुद्धी करायच्यात, शुद्धीकरण करून घ्यायच्यात, तर त्यापूर्वी तत्पूर्वी ह्या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा त्यांनी बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. या उपर पुढे जाऊन तुम्हाला मी धक्कादायक गोष्ट दाखवतोय की अब्दुल अदम शेख हे नाव तुम्ही इथं झूम करून दाखवलं तर बरं होईल. या व्यक्तीचं एकाच मतदार यादीमध्ये, म्हणजे मी समजू शकतो की एखादा व्यक्ती पुण्यामध्ये सुद्धा मतदान करतो, मुंबईला सुद्धा करू शकतो, किंवा त्याचं मूळ गाव जर सातारा असेल, कोकण असेल, त्या ठिकाणी त्याचं कदाचित यादीमध्ये नाव राहू शकतं. परंतु हा एकच व्यक्ती एकाच मतदारसंघामध्ये सतरा वेळा नाव त्याचं या यादीमध्ये आलेलं आहे, हे कसं शक्य आहे? एवढी मोठी चूक तर मतदार यादीमध्ये होऊ शकत नाही. आणि प्रत्येक युपिक I D हे प्रत्येक त्या व्यक्तीचे वेगवेगळे आहेत. म्हणजे हा एक व्यक्ती सतरा मतदान कार्ड कॅरी करून मतदान करतोय, म्हणजे याच्यामध्ये बोगस मतदान झाल्याची शक्यता जास्त आहे. आता यापैकी किती जण विधानसभेला मतदानासाठी गेलेत, मला तर नक्की खात्री आहे की यापैकी कोणी गेलेलं नसणार आहे. कारण कुठल्याही मतदान केंद्रावरती जेव्हा तुम्ही गेलात तर प्रत्येक पक्षाचा एक बूथ एजंट तिथे बसलेला असतो, तिथे निवडणूक अधिकारी असतो. या सगळ्यांच्या गोष्टींच्या किंवा डोळ्यासमोर ही बाब उघड होऊ शकते की असा ज च क क ड ड नावाचा व्यक्ती कोणी अस्तित्वात असू शकत नाही, तरी सुद्धा ही नावं मतदार यादीमध्ये करतात काय? घाई गडबडीमध्ये तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की जे की आता सिद्धही झालंय की लोकसभा आणि विधानसभा या दोन मत झालेल्या निवडणुकांमध्ये चार महिन्यांचं जवळपास अंतर होतं. या चार महिन्यांच्या अंतरामध्ये शहाण्णव लाख महाराष्ट्रामध्ये फक्त नावं वाढलेली आहेत मतदारांची याद्यांमध्ये. त्यापैकी ही अशा पद्धतीने वाढवलीत का, ही माझी मोठी शंका आहे. आणि मी ह्या संपूर्ण ही यादी तुम्हाला जी दाखवतोय ती खडकवासला विधानसभा मतदारसंघाची यादी दाखवतोय. त्याचं कारण असं आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा कार्याध्यक्ष आहे.
माझ्यावरती या मतदारसंघाची नक्कीच निवडणुकीची आहे आणि मी स्वतः एक वैयक्तिक उद्याचा मी उमेदवार सुद्धा इच्छुक आहे. उद्या निवडणुकीला सामोरं जाताना अशा गोष्टी जर समोर येत असतील तर आत्ताच आपल्या माध्यमांपासून या सर्व लोकांना किंवा या निवडणूक अधिकाऱ्यांना किंवा निर्णायक भूमिका या म्हणजे याच्यामध्ये घेणारे सर्व जे याला संलग्न आहेत यांच्यापर्यंत ही बातमी पोचली, तुमच्या मार्फत पोचणं गरजेचं आहे की असे सुद्धा घोळ आपल्या मतदार यादीमध्ये आहेत आणि याचं शुद्धीकरण त्वरेने करणं गरजेचं आहे. कारण आम्ही लोक दहा दहा वर्ष समाजसेवेमध्ये काम करतो, लोकांच्या अडीअडचणीला धावून जातो, रात्री अपरात्री आम्ही त्यांच्या वेळा न पाहता त्यांच्यासाठी धावून जातो आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर फक्त ह्याच गोष्टी करून एखादा उमेदवार जर निवडणूक जिंकणार असेल तर आमच्या कष्टाला फळ येत नाही. आणि लोक स्वतः वैयक्तिक सांगतात की हा व्यक्ती आम्हाला निवडून आणायचा होता, परंतु बाबा नशीब खराब होतं किंवा काही इतर येतं, नैराश्यही उमेदवाराला तितकंच येतं. जर कष्ट तेवढे त्याचे असतील, त्यांनी तेवढी घेतलेली मेहनत तेवढ्या दिवसांमध्ये असेल तर नक्कीच त्या समाजसेवेपासून किंवा त्या कामापासून त्याला रोखलं जातं. ह्या गोष्टीचं नैराश्य सुद्धा त्याच्या मनामध्ये खूप येतं. आणि आता तुम्ही पाहत असाल की संपूर्ण महाराष्ट्रभर, मी काही प्रवक्ता कुठल्या पक्षाचा नाही आहे, परंतु जी काही भाषा वापरली जाते, जे काही बोललं जातं किंवा जे काही इतर गोष्टी सगळ्या चालतात त्याच्यावरनं हे उद्दामपणा येतो कशामुळे, तर ह्या गोष्टींमुळे. कारण कॉन्फिडन्स आहे की आपण निवडणुका हरूच शकत नाही. तर या आपल्या माध्यमातनं या निवडणूक आयोग असेल, त्याच्या निवडणूक निर्णायक अधिकारी असतील किंवा आता जे काही जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा त्याच्यामध्ये असणारे सर्व संलग्न जे घटक असतील, आयुक्त साहेब असतील, या सर्वांना माझी आपल्या मार्फत कळकळीची विनंती आहे. जर त्यांनी या गोष्टीसाठी, मी तर तक्रार देणारच आहे, परंतु या गोष्टीसाठी मला त्यांनी बोलवलं तर मी नक्की त्यांना जाऊन या सगळ्या गोष्टी त्यांच्या उघड करील. ही खूप गंभीर बाब आहे आणि व्यवस्थित आणि निष्कलंक जर निवडणूक करायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या याद्यांमधनं जाणं फार गरजेचं आहे. इतकंच आपल्याकडनं या सर्व माध्यमांकडनं आपल्याकडनं या सर्वांना कळावं एवढीच याच्या मागची स्पष्ट आणि साधी भूमिका आहे.